नमस्कार बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे आणि सुरेश दस यांच्यामध्ये मोठा वाद निर्माण झाला असून पंकजा मुंडे यांनी निवडणुकीत माझ्या विरोधात काम केल्याचं म्हणत भाजप आमदार सुरेश दस यांनी गंभीर आरोप केला आहे या संदर्भात आमदार सुरेश दस यांची एक कॉल रेकॉर्डिंग सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे नेमकं यावेळी दस काय माझ्या पाहूया फोन हॅलो हा विठ्ठल बोलतोय म्हणलं पारडी हा बोला ना अभिनंदन म्हणलं पहिलं आणि विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आपल्याला काढून उपयोग नसतंय तुझं भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या का आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का ताईने स्पष्ट सांगितलंय ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये काय मग तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना मला आठ दिवस काय अगोदर असतो ना बोलायचं नाही एवढी हिंमत मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना अवकुट काम केलं होतं तुम्ही निवडून आला तुम्हाला वाटतं लीड आली तो नीट बोल काय मग ही एवढी हिंमत होती तू तु बोलायला होता जो तुम्ही हिंमत तु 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 आहे तर ना तू इकडं कुठे येतोस मग सांगा कुठे येऊ ए तू अरे हे तर ना आष्टीला आष्टी येत होता तुम्ही कुठे येतो तिथे आहे तिथं अरे हे काय पुढच्या राऊत निवडून आला तुम्ही लागले सांगताना करायला ए विठल्या हा कोणाशी बोलतो आम्ही मत दिले आम्हाला लोकांना त्रास लागला आम्हाला तो कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूरला मत दिले असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लो लोकांनी मग असं नका राह तुमची चाचे म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागला आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना मग चांगलं बोलतो दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे देऊन तुम्ही काम केलंय आम्ही मान्य करू चल ताई काम केलंय सगळे पुरावे आहेत म्हणजे पुरावे आमच्यात आम्हाला तरी वाटत तालुक्यातच विचार पुरावे काय आहेत मी परत बोलतो तुम्हाला विचारू मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रक्रम पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करून बेल ऐकॉन नक्की दाबा